शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आबा गायकवाड तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमधून कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरमधील भाजीपाल्याचे लाईव्ह बाजारभाव, कांदा लाईव्ह बाजारभाव दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जाणारे भाजीपाल्याचे, कांद्याचे लाईव्ह बाजारभाव प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव देखील स्थिर पाहायला मिळतात. कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक आज मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून भाव मात्र स्थिर पाहायला मिळतात. मकेच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर मकेची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक देखील मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. बाजारभावात मात्र मोठी तेजी पाहायला मिळते. गवार बाजारभावात उच्चांकी तेजी पाहायला मिळत आहे. भुईमुग शेंगा 550 रुपये 10 किलो, 550, 550 रुपये 10 किलो भुईमुग शेंग. 600 रुपये 10 किलो भुईमुग शेंग. बीन्स फरशी 700, 800, 900 ते 1000 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 700, 800, 900 ते 1000 रुपये 10 किलो. हिरवी चवळी 400 ते 500 रुपये 10 किलो. हिरवी चवळी 400 ते 500 रुपये 10 किलो. हिरव्या चवळीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. जी फोर मिरची 500, 600 ते 700 रुपये 10 किलो. जी फोर मिरची 500, 600 ते 700 रुपये 10 किलो. आवक मार्केटमध्ये थोडी वाढल्याचे पाहायला. घेवडा 800, 900 ते 1000 रुपये 10 किलो. घेवडा 800, 900 ते 1000 रुपये प्रति 10 किलो. शिमला मिरची, ढोबळी मिरची 500, 600 ते 750 रुपये 10 किलो. शिमला मिरची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. गवार 500 रुपयापासून ते 1000 रुपये 10 किलो. या दरम्यान गवारचे बाजारभाव निघतात 500 रुपये ते 1000 रुपये 10 किलो. भेंडी 400 ते 500 रुपये 10 किलो. भेंडी 400 ते 500 रुपये 10 किलो भेंडी. भेंडीची आवक थोडी वाढल्याचे पाहायला मिळते आज. कारले 400 ते 500 रुपये 10 किलो. कारले 400 रुपये ते 500 रुपये प्रति 10 किलो.
सफेद काकडी 200, 220 ते 240 रुपये 10 किलो. सफेद काकडी 200, 220 ते 240 रुपये. दुधी भोपळा मार्केटमध्ये आवक घटल्याचे पाहायला मिळते. बाजारभाव 250, 300 ते 320 रुपये 10 किलो दुधी भोपळा.
गवार 1000 रुपये 10 kilo. Super VIP quality गवार आहे, 1000 रुपये 10 किलो. पाला गवार आहे.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय बाजार निघाला शेंगांच्या?
शेंगा आज 600 रुपये तीन दाणे.
तीन दाणे 600 रुपये. दोन दाणेमध्ये?
दोन दाणे 5, 5.5.
500, 550 दोन दाणे. आवक कशी आहे शेंगांची आज?
आज आवक जास्त प्रमाणात आहे.
बाजार थोडे घटलेत का वाढलेत?
थोडेसे घटलेत आज रविवारमुळे. आवक जादा आहे ना आज.
आवक जास्त वाटते आज ना?
आज आवक जास्त.
600 पर्यंत झाले तीन दाणे. दोन दाणे 500, 550 रुपये. ओके, धन्यवाद. हो, काय बाजार निघाला शेंगांचे आज?
ही 630 रुपये गेली.
ते 630 रुपये गेले.
हा.
तीन दाणे आहे ना?
तीन दाणी.
किती जोकल आहे?
पाच आहे.
पाच पोती आहेत.
हा.
बाकी काय निघाल्यात बाजार दोन दाणे?
बाकी सुपर माल 650 रुपये. फक्त ते लय मातीचा माल आहे, तो कमी गेलाय.
मातीवाले हे काय गेले?
हे 400 रुपये गेले.
मातीवाले.
हा.
आणि हे काय गेले?
हे 650 गेले.
650 चकाचकी आहे.
हा.
मग तसं मग 500 600चा मेळ आहे.
हा.
ओके, धन्यवाद. हिरवी काकडी 200, 220 ते 240 रुपये 10 किलो. हिरवी काकडी आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. दोडका 500, 600 रुपये 10 किलो. दोडका 500 ते 600 रुपये 10 किलो. दोडक्याची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणात. मक्यामध्ये बिट्टी मका असली तर 60-70 रुपये 10 किलो याप्रमाणे बिट्टी मका विकतात. मिडियम क्वालिटी मका असेल तर 100 ते 150 रुपये 10 किलो मिडियम क्वालिटी मका विकतात. सुपर VIP मका असतील तर 160, 170, 180 रुपये 10 किलो याप्रमाणे विकतात. अद्रक आले 250 ते 300 रुपये 10 किलो. अद्रक 250 ते 300 रुपये.
बीट 156 रुपये 10 किलो. गोळा बीट आहे, 156 रुपये 10 किलो.
बीट 266 रुपये 10 किलो झाल्यात. 266 रुपये 10 किलो. बीट 220 रुपये 10 किलो. 220 रुपये 10 किलो बीट. बीट 251 रुपये 10 किलो. 200
51 रुपये.
काय भाव झाल्यात?
251.
251 रुपये 10 किलो. Medium size. किती बॅग आहेत?
या सहा आहेत.
सहा आहेत. 251 रुपये 10 किलो झाले.
व बियाची व्हरायटी सांगतील का?
लालिमा.
याच्यातला गोळा होता का? तो काय झालाय?
165.
162 रुपये.
65.
165 रुपये. काय नाव तुमचं?
बाळश्राम ढोबळे, पारगाव.
बीट 251 रुपये 10 किलो मिडियम बीट. गोळा बीट 165 रुपये 10 किलो. धन्यवाद. स्वप्नील शेठ नमस्कार.
नमस्ते.
बीट आणली होती का?
हो.
काय भाव झाल्यात?
आज चांगली बीट आहे, ती 241 रुपये गेली.
चांगली म्हणजे मीडियम साईज, सुपर क्वालिटी 241 रुपये गेली.
हो हो हो, 241.
गोळा होता का मोठा?
गोळा होता आहे का? गोळा आहे.
तो हा काय झाला?
हा 155 रुपये झाला.
हा जाड आहे ना मोठा?
हो, मोठा आहे.
155.
155.
बुगी बदला काही?
बुगी 80 रुपये गेली आहे आणि त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी होती, ती पण 100 रुपये गेली.
किती बॅग आहेत आज सगळ्या?
आज 26 बॅग आहे सगळे.
मला तो शुक्रवारी पण होती ना?
हो, शुक्रवारी होती.
कारण काल शनिवार बंद होतं.
हा हा.
शुक्रवारी काय भाव गेली होती?
शुक्रवारी साधारण 251 रुपये गेली. चांगला माल.
गोळा काय भाव गेला होता?
गोळा 165 रुपये.
शुक्रवारची आवक आणि आजची आवक काय फरक वाटतो?
आजची आवक जरा आहे, म्हणजे जेमतेम सारखीच आहे.
जेम सारखीच आहे.
हो हो.
बिटा कुठपर्यंत झाल्यात? कुठपासून कुठपर्यंत आज?
बिटा आज 270 रुपयेपर्यंत बीट झालेली आहे.
270 रुपये. पण ते मला एकदम VIP माल असतील 270ला.
हो हो, VIP माल.
आपली व्हरायटी कुठली आहे बॅची?
ही अक्षय व्हरायटी, अक्षय.
अक्षयचं बी.
अक्षय.
किती दिवस चालेल अजून?
ही अजून एक दोन दिवस फक्त, दोन दिवसात.
2 दिवस चालेल. किती दिवसात निघाले हे बीट?
ही 2 महिने आणि 5 दिवस.
किती डब्याची बीट टाकणी होती सगळी?
5 डब्याची बीट टाकली होती.
गाव कुठलं? चांदोली बुद्रुक, सॉरी मंचर.
मंचर. मंचर.
ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले बीट?
बिट्टा झाली, गोळा 162 झाला, भोगी 75 रुपये झाली आणि चांगली एक नंबर बीट 235 रुपये झाली.
हा हा. एक नंबर 235 रुपये आले, super quality Medium size 235.
super quality. हो,
गोळा काय झाला?
गोळा 160 रुपये झाला.
ही बुगी काय झाली?
हे बोळी भोगी झाली 70, एक मिनिट, 71 रुपये झाली.
हा हा बदला आहे का एक?
नाही, बदला नाही, ती मीडियममध्येच आहे, पण ती झाली 55 रुपये झाली.
काय झालं ते? बॅची व्हरायटी कुठली आपली?
हा, सकाटा आणि लाली
म्हणजे दोन व्हरायटी आहे का?
दोन व्हरायटी.
का बरं दोन वापरल्या?
म्हणलं कुठली चांगली आहे ती बघू आपण.
मग काय फरक वाटला दोन्हीमध्ये?
पावसाळ्यात सकाटा चांगली आहे लाली, पावसाळ्यामध्ये दम धरते जरा.
सकाळ चांगली वाटली का? पावसामध्ये दम धरती. आणि लालिमा
लाली मग जरा लाल पडते लगेच, लाल पड, पान लाल पडते.
लाल पड. किती किती डब्याची बीट आहे?
ही 10 डब्याची आहे. एक डबा पावसाने असेल, ज्या बाजूला पाणी साचतं त्या बाजूला गेला.
सकाटाचे किती डबे टाकले होते? लालिमाचे किती टाकले होते?
दोन्हींचे 5-5 टाकले.
5-5 टाकले होते. रान आपलं काळवट आहे का भुरपाट आहे?
बुरकडच म्हणता येईल, नित्र्याचं आहे जरा असं पाणी.
हा हा, निस्त्र्याचं आहे. किती दिवसात निघाले
55-56 दिवसात.
दोन्ही पण?
हो.
माल एकदम पावसामुळे असा फरक नाही पडला काय फुगवणीला, चांगला फुगला.
हां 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 किती बॅग आहेत आज सगळ्या?
आज सगळ्या 29 बॅग आहेत.
आजच आणली आहे पहिल्यांदा?
नाही नाही, चौथा तोडा आहे आज.
चौथा तोडा आहे आज. मागचे तोडे काय भाव गेले?
मागचा तोडा 211 रुपयाने गेला, त्याच्या पाठीमागं 200 निघाला, त्याच्या पाठीमागं 215 निघाला.
कोणतं गाव तुमचं?
मंचर.
मंचरच. नाव काय?
पांडुरंग जाधव.
ओके. बीट 235 रुपये 10 किलो. धन्यवाद. बीट 230 रुपये 10 किलो, 230 रुपये 10 किलो बीट. कोबी 100 रुपये ते 120, 30 ते 140 रुपये 10 किलो या दरम्यान कोबीचे बाजारभाव मार्केटमध्ये निघत आहेत. लहान साईज कोबी असेल तर 130, 135, 140 रुपये लहान साईज कोबीचे बाजारभाव निघतात. मोठी साईज कोबी असेल तर 100 ते 120 रुपये या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघतात. कोबीची आवक मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळत आहेत. नारळ कोबीला मागणी मोठ्या प्रमाणात आहे. फ्लावर 230 रुपये 10 किलो, 230 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 220 रुपये 10 किलो, 220 रुपये 10 किलो फ्लावर. काय झाले फ्लावर? फ्लावर 150 रुपये झाले. हलका आहे काय वक्कल? किती डाग आहेत? 150 रुपये 10 किलो झाले. शेवटचा थोडा आहे का? आहे का? ओके. फ्लावर 265 रुपये 10 किलो, 265 रुपये 10 kilo flower, super quality. Flower 270 रुपये 10 किलो, 270 रुपये 10 किलो फ्लावर, 27 रुपये किलो. फ्लावर 260 रुपये 10 किलो, 260 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 220 रुपये 10 किलो, 220 रुपये 10 किलो फ्लावर. चव्हाण, काय फ्लावर आणल्या होत्या का?
फ्लावर यायला होते.
काय भाव झाले?
220 रुपये.
220 रुपये 10 किलो.
10 किलो.
हे चोक्कल आहे ना आपलं?
होय, हेच वक्कल आहे.
220 रुपये. व्हरायटी?
15-22.
कितवा तोडा आहे हा?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. आज आवक कशी वाटते फ्लावरची?
आवक जास्त आहे आज.
काल शनिवार जास्त आहे का? काल शनिवार मार्केट बंद असतं शनिवारी, त्यामुळे आवक वाढलेली आहे का आज?
डबल आहे. बंद असल्यामुळे डबल आवक आहे. आवक वाढलेली आहे.
बाजार कुठपर्यंत निघाले लास्ट?
लास्ट 270 पर्यंत आहे, 270-80 पण हायेस्ट.
270-80 पर्यंत, 270-80 हायेस्ट निघाले.
हायेस्ट निघालेली आहे.
काही आवक थोडी जास्त आहे.
जास्त आहे आवक, डबलच आहे.
आपला किती तोडा आहे?
तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. व्हरायटी आपली 15-22.
15-22.
ओके, धन्यवाद. फ्लावर 270 रुपये 10 किलो, 270 रुपये 10 किलो फ्लावर.
120 रुपये 10 किलो फ्लावर, 120 रुपये. हलका आहे वक्कल, 120 रुपये 10 किलो झाले. 220 रुपये 10 किलो फ्लावर, 220 रुपये 10 किलो फ्लावर, 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. काय फ्लावर 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 280 रुपये 10 किलो. सुपर VIP flower आहे, गोळा माल आहे. 280 रुपये 10 किलो झाले गोळा माल. शेतकरी मित्रांनो नमस्कार. फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा 13 जुलै 2025 रविवार. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. शनिवार मार्केट बंद असल्यामुळे आवक वाढल्याचे पाहायला मिळत आहे. आवक वाढून देखील बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर VIP flower असतील तर 250, 260, 270 याप्रमाणे सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर 150 ते 250 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीच्या फ्लावर असतील तर 100 ते 150 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर असतील तर 50, 60, 70, 80 रुपये 10 किलो या दरम्यान बदला फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून देखील बाजारभाव स्थिरच निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद.